C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जळगाव पाचोरा रेल्वे स्थानकाजवळ आज दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजून वीस मिनिटांनी भीषण अपघात झाला. पुष्पक एक्सप्रेस या रेल्वेच्या बोगीमध्ये आग लागली अशी अफवा पसरल्यानंतर रेल्वेची चैन ओढण्यात आली आणि प्रवाशांनी रेल्वेतून उड्या मारल्या. दरम्यान समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने प्रवाशांना उडवल्याची माहिती आहे. अनेक प्रवाशांचे तुटलेले हातपाय पटरीवर पडले आहेत. बचाव कार्याला सुरुवात झाली असून जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद हे घटनास्थळाकडे रवाना झाले आहेत. अपघातस्थळी एकशे आठ अँब्युलन्स तैनात करण्यात आल्या असून प्रांत अधिकारी घटनास्थळी रवाना झाले आहेत. तीन हॉस्पिटल्सला तयारी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पोलीस अधिकारी घटनास्थळी पोहोचले आहेत. या अपघातामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे.